आता रंगपंचमी आणि होळी येते, त्याच्यासाठी मुलांना हे खेळणं गरजेचं आहे, हो की नाही? त्याच्यासाठी बघा ही बंदूक आहे जी मी घेतली आहे. ह्याच्यामध्ये साधं पाणी किंवा रंगीत पाणी टाकलं आणि इथून असं हे केलं की इथून चिळकांडी उडेल पाण्याची आणि मुलांना खेळायला छान आहे. अशा लहान मोठ्या वेगवेगळ्या प्रकारचे खूप असं आहेत, डीमार्टमध्ये खूप आलेले आहेत पिचकाऱ्या, तर तुम्ही ते बघू शकता, कारण डीमार्टमध्ये जरा स्वस्त आणि छान मिळतात. पण बघा मी परत एकदा सांगते, मी त्याचं काही प्रमोशन वगैरे करत नाही, मला काय त्याच्यातून मिळत नाही. मी फक्त तुम्हाला एक असं आयडिया देते की स्वस्त आणि छान वस्तू मिळतात. हे आपल्याला मिळाले 59 रुपयाला आणि ह्याची किंमत आहे हे बघा 80 रुपये. 80ची आपल्याला 59मध्ये मिळाली, म्हणजे 80 रुपीजची 59ला. ह्याच्यात रंग पण आहेत वेगवेगळे, तुम्हाला हवं तसं तुम्ही घेऊ शकता. हे रंगाचा बॉक्स घेतला एक. आम्ही कोणी रंगावर लावत नाही जास्त, पण सण आहे म्हटला की घरात असायला पाहिजे. हा बघा ह्याच्यात ना छान आहे बॉक्स, ह्याच्यात मला वाटतं 5 रंग आहेत वेगवेगळे. हा बघा हा जांभळा रंग आहे, गडद जांभळा नाही आहे, जास्त असा डार्क नाही गडद. हा अबोली रंग आहे, सुंदर आहे. 2 झाले. हा तिसरा आहे गुलाबी, हा पण छानच आहे. हा चौथा आहे हिरवा नाही म्हणता येणार याला, पिस्ता कलरच आहे. आणि हा आहे पाचवा पिवळा, हा पण सुंदर आहे पिवळा, बघा ना किती छान वाटतोय ना. तर असे 5 रंग मिळाले आहेत. आणि ह्याची किंमत आहे ना, हे लोक जास्त दाखवत आहेत, 140 रुपये दाखवत आहेत. पण हा मला बॉक्स पडला आहे 70पर्यंत, 69ला काहीतरी पडला आहे. याच्यावरचा तो कागद गेला आहे, पण 69 म्हणजे 69 रुपयाला पडला, 140चा, 140चा 69ला. तर छान मिळाली रंग, 5 रंग आहेत हे बघा. आणि खरं ना हे पाणी जेव्हा ह्याने उडवतात किंवा फुगे फोडतात मुलं, तेव्हा एखाद्याला त्रास होईल असं वागू देऊ नका. मुलांना पण शिकवा, समजवा. आणि तुम्ही मोठे पण जर होळी खेळत असाल रंगपंचमी, तर कोणावरती पाणी टाकताना किंवा फुगे टाकताना कोणाला त्रास होऊ देऊ नका. ते जर नाही बोलले तर त्यांच्यावर होळी खेळू नका आणि आनंदाने आपले सण साजरे करा. हॅपी होली. तुम्हा सर्वांना होळीच्या आणि रंगपंचमीच्या शुभेच्छा. या रंगांप्रमाणेच तुमच्या जीवनात पण सुंदर सुंदर रंग येवोत आणि तुम्ही नेहमी आनंदी राहा या शुभेच्छा. चला हॅपी होली. परत आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.